आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
अयोध्या नगरीमध्ये श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू आहे आणि सुरू असताना जळगाव निंबायती गाव संपूर्ण सजलेले दिसून आले. जळगाव निंबायती गावातील श्रीराम मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात उत्सव सुरू आहे. या दरम्यान संपूर्ण गावात घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवण्यात आलेला आहे. याच दरम्यान आज संध्याकाळी चार वाजता भव्य मिरवणुकीतून गावातून श्रीरामांचा गजर होणार आहे. या संपूर्ण वृत्त PrabandhBhumi Maharashtraच्या माध्यमातून आपण बघणार आहात. या दरम्यान संपूर्ण आढावा घेतलाय तो आमचे प्रबंधभूमीचे प्रतिनिधी जीवाभाऊ भारती यांनी. बघूयात कशा पद्धतीने जळगाव निंबायतीमध्ये हा उत्सव सुरू आहे.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि आजच्या उत्सवाबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
माझं नाव गणेश काशीनाथ निकम. आजच्या उत्सवाबद्दल सांगायचं जर म्हटलं तर आपले कोटी कोटी हिंदूंचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्रजी यांच्या अयोध्या येथील मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आमच्या पावन अशा जळगाव नगरीमध्ये गेल्या दोन दिवसापासून हा उत्सव आम्ही मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी साजरा करतोय. त्या निमित्ताने काल आमच्या जळगाव नगरीमध्ये आम्ही भव्य दिव्य असं ग्राम स्वच्छता अभियान हा कार्यक्रम पण आम्ही त्या ठिकाणी राबवला. त्यामध्ये तरुण मित्र मंडळ असतील, महिला वर्ग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्याच्यानंतर गावातील सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व जण या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमामध्ये सर्वांनी भाग घेतला. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी असतील, सर्वांनी या कार्यक्रमाला अतिशय मोठ्या थाटामाटाने उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पाडला. आणि आज भगवंताची प्राणप्रतिष्ठा असल्यामुळे आमच्या जळगाव नगरीमध्ये खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर दिवाळीसारखं वातावरण आज सगळ्यांमध्ये असा उत्साह, आनंद, प्रेम असं सर्वांना भरून येतंय की हा सोहळा आपण आपल्या डोळ्याने बघतोय, याच्यासारखं आपण भाग्यवान आपणच आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघताय की प्रभू रामरायाचं जे अयोध्येला अभिषेकचं पूजा चालू आहे त्याच मुहूर्तावर आमच्या प्रभू रामरायांची पूजा आम्ही या ठिकाणी करतोय. आत्ताच आमच्या प्रभू रामरायांचा या ठिकाणी अभिषेक झाला. ग्रामपुरोहित आमचे रवी काका जोशी यांच्या वाणीतून या ठिकाणी अभिषेकाला सुरुवात झाली. अभिषेक पूजेसाठी आमच्या जळगावनी गावातील सरपंच त्यांचं जोडपं या पूजेसाठी बसले. या पूजेसाठी आमचे सर्व तरुण मित्रमंडळ असतील, पुरुष मंडळ असतील, महिला मंडळ असतील, बालगोपाळ असतील, सर्वांनी या पूजेमध्ये भाग घेतला. विशेष करून देवाला आम्ही या पूजेसाठी छप्पन्न भोगाचा नैवेद्य आम्ही त्या ठिकाणी दाखवतोय. हा तुम्ही हा नैवेद्य खास देवासाठी आम्ही मागून घेतला आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा सण साजरा होतोय. प्रत्येकाने आपल्या घरावर गु गुड्या उभारल्या आहे, मांगल्याचं तोरणं बांधले. त्याच्यानंतर प्रत्येक घरामध्ये गोड नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा देवासाठी प्रत्येक जण आणतोय, देवाचं दर्शन घेतोय, देवाला गोडधोड नैवेद्य या ठिकाणी आणताय. अतिशय मोठ्या आनंदाने उत्सवाने अक्षरशः सांगताना तो सुवर्ण क्षण बघताना सर्वांचे डोळे असे पाणवत आहे. आणि काल त्या निमित्ताने आम्ही कीर्तनाचं सुद्धा भव्य दिव्य असं आयोजन केलं. रात्रीचे कीर्तनकार आमचे आबा महाराज जळगावकर यांच्या श्रीमुखातून कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तनाला सुद्धा बहुसंख्येने त्या ठिकाणी समाज जमला होता. अशा मोठ्या थाटामाटामध्ये त्याच्यानंतर अभिषेक झाल्यानंतर आम्ही प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या कलरची रांगोळी प्रत्येकाच्या घरासमोर काढतोय. त्याच्यानंतर चार ते सहा भव्य दिव्य असं मिरवणुकीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलंय. त्याच्यानंतर दीप उत्सव आम्ही करतोय, म्हणजे जवळजवळ अकराशे दिवे आम्ही प्रभू रामरायाच्या प्रांगणामध्ये अकराशे दिवे लावतोय. त्याच्यानंतर मोठी भव्य दिव्य रामललाची मिरवणूक आम्ही काढणार आहे. त्याच्यासाठी प्रभू रामराय असतील, लक्ष्मण दादा असतील, सीतामाई असतील, हनुमंतराय असतील यांची वेशभूषा घेणारे अक्षरशः बालगोपाळ इतके उत्साह की तो म्हणतोय की मला रामराया उद्या, हा म्हणतोय मला लक्ष्मण उद्या, एवढा आनंद त्यांच्यामध्ये भरभरून वाहतोय. ही भव्य दिव्य अशी मिरवणूक आम्ही त्या ठिकाणी साजरी करणार आहे. त्याच्यानंतर या कार्यक्रमासाठी संत महंत सुद्धा आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थितीत राहणार आहे. संत पूजन त्या ठिकाणी आम्ही करणार आहे. त्याच्यानंतर महाआरती झाल्यानंतर आमचे ज्युनियर कॉलेज असेल, ममता इंग्लिश स्कूल असेल, लहान बालगोपाळ असतील, त्यांनी रामललावर विविध प्रकारचे असे भगवंतावर गाणे, गीतं याच्यावर नृत्य त्यांनी त्या ठिकाणी डान्स बघ बसवलाय. आणि त्या डान्ससाठी आमच्या गावातील खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर आमचे जे तरुण मित्रमंडळ असतील, त्याच्यानंतर उत्सव समिती, श्रीराम उत्सव समिती, या उत्सव समितीचे जेवढे मानले तेवढे आभार कमी आहे. कारण हे नियोजन आत्ताचं नाही आहे, हे नियोजन जवळजवळ तीन महिन्यापासून आम्ही हे नियोजन करतोय की हा उत्सव आपल्याला एक आगळा वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्या जळगाव नगरीमध्ये आपल्याला करायचा आहे. त्या हिशोबाने सर्वजण या कार्यक्रमामध्ये भाग घेत आहे. त्याच्यानंतर हा कार्यक्रम जो मिरवणूक झाल्यानंतर भव्य दिव्य अशी नृत्य स्पर्धा प्रभू रामरायावर आम्ही त्या ठिकाणी ठेवले. असे दिवसभरात भरपूर कार्यक्रमांचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
ही मूर्ती नवीन आणली का तुम्ही?
ही मूर्ती आम्ही मागच्या वर्षी हिचा जीर्णोद्धार केला. ही मूर्ती
ही
ही माझ्याजवळ असलेली ही उत्सव मूर्ती आहे. म्हणजे मिरवणूक असल्यानंतर किंवा पूजा असल्यानंतर ही उत्सव मूर्ती हिची पूजा केली जाते, पालखी जाते.
ते करा ना मूर्ती.
ही उत्सव मूर्ती आहे. या उत्सव मूर्तीची आम्ही पूजा केली जाते पालखीमध्ये. त्याच्यानंतर ही समोर तुम्ही बघताय रामललाची ही मूर्तींची प्राणप्रतिष्ठा आम्ही एक वर्ष झालं कोरोनाच्या काळामध्ये सर्व गरीबातले गरीब जरी असतील त्यांनी सर्वांनी भरभरून अकराशे रुपयापासून तर ज्याला जेवढं शक्य होईल तेवढी सर्वांनी त्या ठिकाणी मदत केली आहे. अतिशय पडतीच्या काळामध्ये सुद्धा लोकांनी अति उत्साहामध्ये वर्गणी देऊन भव्य दिव्य तुम्हाला हे स्वरूप दिसतंय. हे सर्वांच्या सहकार्यातून संपन्न झालंय. एवढे बोलून मी थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.